नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे कारली. गावरान कारली आहेत, छान छोटी छोटी पहा मस्त. ती आपल्याला फक्त धुवून उकळत्या पाण्यात घालायची आहे उकडायला. अजिबात चिरायचं नाही, काही नाही, तरीसुद्धा 4 दिवस टिकणारं, प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता अशी कडू न होणारे कारली. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. आता मी ही कारली गावरान कारले घेतलेली आहेत, अर्धा किलोपेक्षा थोडी जास्त आहेत आणि ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कापायची नाही, कापायच्या आधी धुवून घ्यायची आहे. आणि पुढे व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल काय करायचं आहे. आता खळबळून 2-4 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि गॅसवरती ठेवून द्यायची आहे. गॅसवरती ठेवल्यानंतर एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपलं मीठ आणि हळद त्याला छान चव येणार उकळीमध्ये. आणि चिरली नाही तरीसुद्धा पटकन शिजली जातात. हे पहा, हळद घातल्याने कलरही सुंदर येतो कारल्याला आणि चवही भारी येते. कारल्याला हळद मीठ लावून उकळी घ्यायची आहे, म्हणजे शिजवायची आहे. पूर्ण शिजवायची नाही, 90% शिजवायची आहे. आणि त्याच्या पुढे काय करायचं आहे पाहू. आता झाकण ठेवून आपल्याला उकळी घ्यायची आहे, म्हणजे पटकन शिजली जातात. ही पहा, झालेली आहे कारलं. बघते आता मी थोडंसं हलवून. हां, शिजलेली आहे. आता गॅस बंद करून आपल्याला थंड करून घ्यायची आहे. झालेली आहे पहा थंड. आता आपल्याला काय करायचं आहे, मध्ये एक चिरा देता. हे पहा, कोवळी आहेत त्याच्यामुळे बियासुद्धा नाही त्याच्यात. आणि जर एखाद्यात असली तर आपण काढून टाकायची आहे. हे पहा, आपण चिरायच्या आधी छान शिजवून घेतले, त्यामुळे त्याची चव तशीच राहणार आहे. चिरल्यानंतर थोडंसं उकळी घेतल्यानंतर आपल्या कारल्याची चव बदलते, पण न चिरता तुम्ही कारलं एकदा करून पहा, अजिबात चव वेगळीच लागते याची आणि कडूही होत नाही. आपण सगळी अशी कापून घ्यायची आहे, मध्ये चीर देऊन.
आणि बिया असल्या तर काढून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, कारलं म्हटलं का कंटाळा येतो खायला, पण अशा पद्धतीने तुम्ही कारलं करा, कडू तर होतच नाही, पण 4 दिवससुद्धा नक्की टिकणारं, प्रवासाला घेऊन जाऊ शकतो आपण आणि घरीही करून ठेवू शकतो. कधी खायचं असलं, मूड झाला तर खाऊ शकतो. आता लोखंडाच्या पॅनमध्ये 2 चमचे धणे घातलेले आहे, 1 चमचा जिरा, 1 चमचा बडीशेप आणि ही आहे मिरची, बेडगी मिरची तुकडे करून घातलेली आहे. बेडगी मिरचीचा स्वादही छान येतो याच्यामध्ये आणि कलरही सुंदर येतो आपल्या रेसिपीला. छान भाजून घ्यायचं आहे, तेल अजिबात घालायचं नाही, आपल्याला तेलाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. आता झालेली आहे पावडर करून, ती पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, गरम मसालाही घ्यायचा आहे थोडासा आपल्याला आणि लाल तिखटही थोडं घरगुती घेतलेलं आहे आणि लसूण भरपूर घेतला आहे, आलं थोडंसं घेतलेलं आहे अर्धा इंच आणि लसणाची आपल्याला साल काढायची नाही, तसंच घालायचं आहे. हा गावरान लसूण आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे गावरान लसूणचा साल अगदी पातळ असते, जाड नसते, ती काढली नाही तरीसुद्धा चालते. आता आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि मीठ घालून घेऊ मैत्रिणींनो याच्यामध्ये चवीनुसार. आपण मीठ पहिलं शिजायला घातले ह्या अंदाजाने मीठ घालून घ्यायचे आपल्या मसाल्याच्या अंदाज करून. आता आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं लसूणसुद्धा झालेलं आहे, बारीक केलेलं नाही जास्त, थोडा मोठा मोठाच ठेवलेला आहे अद्रक आणि लसूण. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे मिठाच्या ह्याच्यामध्ये, मसाले, लसूण, आलं, धणा जिरा पावडर किंवा बडीशेप हे घातल्याने अगदी छान लागतं हे कारलं. कांदा वगैरे काही घालायचं नाही आपल्याला, टॅमॅटो. आता हा मसाला आपण घेतलेला आहे करून, तर आपल्या छोट्या छोट्या कारल्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. अजिबात तिखटसुद्धा नसतं मैत्रिणी, आपण बेडगी मिरची वापरलेली आहे आणि घरगुती मसाला थोडाच घेतलेला आहे. हे कारलं असं छान भरायचं आहे मसाला ह्या कारल्यामध्ये. छोटे कारले आहेत त्याच्यामुळे अगदी भारी दिसतं, खायलाही सुंदरच लागतात. आता मी भरून झालेलं आहे कारलं, परत एक भांडं ठेवलेलं आहे तेच आणि तेल घालून घेतलेलं आहे. जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे, हिंगही घालू शकता मैत्रिणींनो तुम्ही ह्याच्यामध्ये, त्याचाही स्वाद सुंदरच येतो. आता आपल्याला भरून ठेवलेली मसाला कारली ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे.
आपली शिजलेलीच कारली आहे, त्याच्यामुळे अजिबात वेळ लागत नाही परतायला. पण मैत्रिणींनो, छान खमंग परतून घ्यायचं आहे. जर आपल्याला प्रवासाला न्यायचं असलं तर परतायला व्यवस्थितच परतायचं आणि थोडंसं तेल थोडं जास्त घातलं तरी चालेल, प्रवासाला तुम्हाला जर न्यायचं असेल तर, नाहीतर एवढं तेल पुरेसं आहे घरच्या घरी करून खायला. हे पहा, सुंदर दिसतंय, कलरही भारी आलेला आहे त्याचा व्यवस्थित. कारलं हे छानच आपल्या शरीरासाठी बहुगुणी असतंच. कारल्याचे फायदे खूप असतात डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी. हे असं कारलं आपण करून खाल्लं तर आवडेल सगळ्यांना. खरंच ताटात ठेवलं तर शिल्लक राहणार नाही, इतकं भारी छान दिसतं. आणि छोटी कारली आहे त्याच्यामुळे गावरान भारीच दिसतं आणि आपण त्याचे देठही काढलेले नाही. हे पहा, सुंदर कलर आलेला आहे, हिरवागार दिसतंय कारलं आणि मसाला त्याच्यामध्ये सुंदर दिसतोय. पाहताच करून पाहाल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला आवडलं तर एक कमेंट जरूर करा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुम्हाला आवडलं तर नक्की करून पहा आणि ह्याच्यामध्ये काही तुम्हाला बदल करायचा असेल तर तेही सांगा. तुमचं घरचंच चॅनल आहे, त्यास संबंधी तुम्ही मला एक कमेंट सांगू शकता आणि कुठून पाहता ते सुद्धा सांगा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत कारल्याचा स्वाद घ्या. मस्त कलरसुद्धा आलेला आहे आणि खायलाही तेवढंच खमंग झालेलं आहे. कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तोंडी लावायलाही घेऊ शकतो. Bye bye.